तर hi friends, welcome back to the channel. तर आजचा हा नवीन व्हिडिओ हा खूप एक्साइटिंग व्हिडिओ होणार आहे. तर मी आज चाललो आहे किंवा रादर मी येऊन पोचलो आहे nashik येथील vani येथील saptshrungi मातेचं जे मंदिर आहे, saptshrungi गड, इथे मी आलो आहे. तर तुम्ही मुंबईवरून एकदम स्वस्तात इथे कसे पोचू शकता याची पूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देईन. कोणती ट्रेन पकडाल, कुठून पकडाल, कोणत्या स्टेशनला उतराल आणि त्याच्यानंतर पुढचं पब्लिक ट्रान्सपोर्ट किंवा एक स्वस्त पर्याय तुम्हाला हवा असेल तर त्याची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघत राहा आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या पूर्ण ट्रिपचं बजेट ब्रेकडाऊन देईन, जेणेकरून तुम्हाला खूप बजेट फ्रेंडली किंवा स्वस्तात हा प्रवास करायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ फॉलो करू शकता. तर बघत राहा. माझा प्रवास सुरू झाला सकाळीच 6 वाजता आणि तोही ठाणे स्टेशनवरून. ठाण्यावरून मी पकडली 17617 CSMT ते नांदेड तपोवन एक्सप्रेस. सदर ट्रेन ही दादरला सकाळी 5:40, ठाण्याला 6:03 आणि कल्याणला 6:25 वाजता पोहोचते. जेमतेम 3 तासाचा प्रवास करून तुम्ही 9च्या सुमारास nashik स्टेशनला पोहोचता. nashik स्टेशनला बाहेर पडल्यावरच तुम्हाला saptshrungi गडासाठी डायरेक्ट रिक्षाही मिळतात. पण आपला हा व्हिडिओ बजेट ट्रॅव्हलचा असल्यामुळे मी तुम्हाला दाखवतो तुम्ही nashik स्टेशनवरून इथे saptshrungi गडाला स्वस्तात आणि एकदम कमी खर्चात कसे पोहोचू शकता. nashik स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला हा बस स्टँड दिसून येतो. इथून तुम्हाला CBSला जाणारी एखादी बस पकडावी लागेल. सदर बसचं तिकीट हे 35 रुपये पर पर्सन एवढं आहे. nashik स्टेशन ते CBS हा प्रवास जेमतेम अर्ध्या तासाचा आहे. माझ्या मागे बघताय हा nashikचा CBS bus stand आहे. तर इथून पुढची saptshrungiला जाणारी बस आपल्याला मिळेल. तर nashik स्टेशनपासून CBSला यायला आम्ही एक बस पकडली होती, नॉर्मल आपली जी BST बस असते तशी. तर त्याचं तिकीट 35 रुपीज पर पर्सन एवढं होतं. तर तिथून इथे पोचायला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागला. तर आता इथून पुढचा प्रवास हा 2 तासाचा होणार आहे. तर आता इथून चौकशी केल्यानंतर saptshrungiची बस मिळेल आणि त्याच्यानंतर त्या बसने आपण पुढे जाऊ. तर हा प्रवास बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. nashikच्या CBS स्टँडवरून saptshrungi गडाला जाणाऱ्या बसची फ्रिक्वेन्सी ही खूप चांगली आहे आणि दर अर्ध्या ते 1 तासाने इथे तुम्हाला saptshrungi गडाला जाणारी बस मिळते. सदर बसही AC असल्यामुळे तुमचा हा 2 तासाचा प्रवास खूप सुखकर आणि आरामदायक होतो. या बसचं तिकीट हे 189 189 पर पर्सन इतकं आहे. घाटाचा रस्ता आणि आजूबाजूला दिसणारे सुंदर असे लँडस्केप बघता बघता हा 2 तासाचा प्रवास कधी संपतो हे समजत देखील नाही.
तर आता nashikचा जो CBSचा जो बसस्टँड होता तिथून बस पकडून आम्ही आता इथे पोहोचलो आहे सप्तशृंगी गडला. तर ही जी बस होती ती AC बस होती आणि खूप कम्फर्टेबल ट्रॅव्हल होतं आणि जवळपास 2 तासात आम्ही इथे या गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे. तर आता इथून ropeway किंवा ही जी ट्रेन आहे ती आता आम्हाला पकडून वरती जावं लागेल. तर या इथून जी बस पकडली आम्ही CBSवरून इथपर्यंत, तर त्या बसचं तिकीट हे 189 पर पर्सन एवढं होतं. तर एवढा स्वस्तात आणि कम्फर्टेबली तुम्ही nashikचा CBSचा बस स्टँड ते सप्तशृंगी गड एवढा प्रवास करू शकता. आता आपण वरती जाऊया आणि अजून माहिती आणि अजून ह्या बाबा प्रवासाची पूर्ण माहिती तुम्हाला पुढे मिळत राहील, तर बघत राहा.
इथून पुढे तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एक म्हणजे इथे असणाऱ्या जवळपास 500 पायऱ्या वर चढून जाण्याचा आणि दुसरा म्हणजे सोप्पा आणि ropewayने लवकरात लवकर पोहोचण्याचा. या ropewayचं पर पर्सन तिकीट हे 120 रुपये, 120 रुपीज पर पर्सन इतकं आहे आणि जवळपास 1 मिनिटाच्या आत तुम्ही ropewayने सप्तशृंगी मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचता.
जो काउंटर आहे तिथून तिकीट घेतल्यानंतर आत एंट्री केली की इथे तुम्हाला बरीचशी दुकानं दिसतात, प्रसाद पण इथे उपलब्ध आहे. तर तुम्ही इथून ropewayचं येणं जाणं तुमचं झालं की इथे येऊन थोडीफार शॉपिंग वगैरे करायची असेल किंवा तुम्हाला भूक लागली असेल तर खाण्याचे फूड स्टॉल इथे दिसतात. तर अशा प्रकारे एक चांगली सुविधा या ropewayच्या परिसरात केलेली आहे आणि एकंदरीत खूप स्वच्छताही चांगल्या तऱ्हेने दिसून येते. तर हे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला काही सुविनियर्स वगैरे घ्यायचे असेल तर तेही तुम्ही इथून कलेक्ट करू शकता. तर आता हा इथून ropewayसाठी आपण आता चाललो आहे. 120 रुपये पर पर्सन एवढी ह्या ropewayची कॉस्ट होती. तर आता ती भरून आता आपण वरती जाऊया आणि आता ropewayमध्ये एकंदरीत प्रवास कसा होतो तो मी तुम्हाला दाखवतो.
वातानुकूलित आणि आरामदायक अशी आसन व्यवस्था तुम्हाला या ropewayमध्ये दिसून येते. सदर ropeway हा टिपिकल ropeway नसून एखाद्या मेट्रोच्या ट्रेनप्रमाणे तुम्हाला हा ropeway दिसण्यात येतो. शनिवार आणि रविवार जर तुम्ही इथे गेलात तर तुम्हाला इथे बरीच गर्दी मिळू शकते. शेवटी इतका प्रवास केल्यानंतर जेव्हा सप्तशृंगी मातेचं पहिलं दर्शन तुम्ही घेता तेव्हा अंगावर नक्कीच शहारे येतात. इथली व्हायब्रेशन, इथली एनर्जी आणि इथली एकूणच पॉझिटिव्हिटी तुम्हाला इथे आल्यावर जाणवायला लागते.
तर आत्ताच जस्ट दर्शन झालं आणि खूप चांगल्या तऱ्हेने दर्शन झालं. मंदिर खूप साफ स्वच्छ आहे आणि इथली व्यवस्थाही खूप चांगली आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप चांगल्या प्रकारे इथे सोय करण्यात आलेली आहे. आणि इथला जो ropeway आहे तोही खूप चांगल्या तऱ्हेने जवळपास एका मिनिटाच्या आत तुम्ही वरती पोहोचता. तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही पायऱ्या चढून जाऊ शकता किंवा ropewayने तुम्ही इथे वरती पोहोचू शकता. तर आता ह्या पूर्ण ह्या ट्रिपचं ओव्हरऑल बजेट किती झालं आणि अजून काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देतो, तर बघत राहा आणि शेवटपर्यंत बघा.
तर आता मी तुम्हाला सांगतो हा प्रवास एकंदरीत किती पैशामध्ये झाला. तर मुंबईवरून इथपर्यंत पोचायला, सप्तशृंगी गडला पोचायला 434 रुपये एवढा खर्च झाला, 434. तर याचं ब्रेकडाऊन तुम्हाला सांगायचं झालं तर मुंबईवरून मी तपोवन एक्सप्रेस पकडली, तर त्या तपोवन एक्सप्रेसचं तिकीट होतं 90 रुपीज पर पर्सन. त्याच्यानंतर ही ट्रेन मी nashikला उतरलो मी या ट्रेनमधून आणि nashikवरून nashikचा जे रेल्वे स्टेशन आहे तिथून CBS स्टँडला जायला एक मी नॉर्मल यांची जी BST सारखी बस आहे ती पकडली, तर त्याचं तिकीट होतं 35 रुपीज पर पर्सन, 35 रुपये पर पर्सन. त्याच्यानंतर तिथून nashikचा CBS bus stand तर इथे सप्तशृंगी गड याच्या बेसपर्यंत यायला जे AC बसचं तिकीट होतं ते 189 रुपीज एवढं तिकीट होतं, 189 रुपये. आणि त्याच्यानंतर इथून ropewayने वरती जायला 120 रुपये एवढं तिकीट आहे. आणि लहान मुलांचं तिकीट ते 60 रुपये आणि 75 वर्षावरील माणसांचं तिकीट हे पण 60 रुपये. तर अशा प्रकारे 434 रुपयात हा पूर्ण प्रवास झाला आहे. तर तुम्हाला हा प्रवास जर करायचा असेल एवढा स्वस्तात तर तुम्ही हा व्हिडिओ फॉलो करू शकता आणि नंतर इथे पोहोचू शकता. तर I hope ही जी माहिती होती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच काही नवनवीन व्हिडिओज आणि बजेट ट्रॅव्हल जर्नीज तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर तोपर्यंत असेच काही नवनवीन व्हिडिओज आणि जर्नीज तुमच्यासाठी घेऊन येईपर्यंत बघत राहा आपलं मराठी यूट्यूब चॅनल, त्याचं नाव आहे Travel aani Barach Kaahi. तोपर्यंत live, love and explore. Bye and take care guys.